श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी अध्याय सत्तेचाळीसावा वाचायला घेते, तर मी आता तो वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय सत्तेचाळीस. पीठिकापुरम पीठिकापूरपासून पंचदेव पहाड ग्रामापर्यंत श्रीपादांच्या माता-पिता, आजी-आजोबा आणि भक्तगणांचे विचित्र प्रयाण. श्रीपादांच्या दरबारात सर्वांना यथेच्छ भोजन मिळत असे. अन्नपात्रातून किती अन्न काढले तरी त्यातील अन्न संपतच नसे. हे मोठे दिव्य आश्चर्य होते. सर्व प्राणी प्राणीमात्रांनी भरपूर अन्न खाल्ल्यावर जलचरांना सुद्धा तो प्रसाद मिळावा या उद्देशाने अन्नपात्रातील उरलेले अन्न कृष्णा नदीत सोडण्यात येई. श्रीपाद प्रभू बापनाचार्युलूंना म्हणाले, आजोबा, तुम्ही श्रीशैल्यावर सावित्री काठक यज्ञ संपन्न करून सूर्यमंडलातील तेज शक्तिपाताद्वारा आकर्षित केले होते. तसेच मी अवतार घ्यावा म्हणून भारद्वाज मुनींनी अत्यंत आर्तभावाने प्रार्थना केली होती. त्यांना दिलेल्या वाचनाचे पालन करण्यासाठी मी अवतार घेतला आहे. ब्रह्मस्वरूप हे शब्दांनी वर्णन करता येत नाही, तसेच मनानेही त्याची कल्पना करता येत नाही. ते ब्रह्मस्वरूप केवळ दत्तात्रेय प्रभूच जाणू शकतात. त्यासाठी आपण त्यांच्याच नावाचा जयघोष करूया. मी देशकालावर मात करू शकतो. माझ्या इच्छेला पर्याय नाही. माझ्या गरजेनुसार मी माझ्या मताशी तुमच्या मताची एकवाक्यता करू शकतो. अंतराळातील सारे तारे, ग्रह माझ्या हातातील खेळणे आहेत. मी तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या. आजोबा, तुम्ही पूर्वी लाभादी महर्षी नंद भास्कराचार्य झालात तेव्हा प्रत्येक वेळी मी तुमच्यावर कृपा केली. आता बापनावधानुलू म्हणून आलात व मी श्रीपादश्री वल्लभांच्या रूपात भावविभोर होऊन आलो आहे. ह्यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. यानंतर श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले, हे सोन्या, हे कृष्णा, तुला सर्व काही सोपे वाटते, परंतु आम्हाला ते असाधारण आणि रोमांचकारी वाटते. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, मी पूर्णप्रज्ञ असून प्रत्येकाच्या कर्मधर्माप्रमाणे ज्याचे त्याला फल देत असतो. माझ्यातून निघालेला लहानसा किरणसुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही. थोडीशी कुंडलिनी शक्ती जागृत केली तरी तुम्ही ती सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी असाधारण कार्य करू शकतो. असा कोणताच वर नाही ज्यात माझी माया नाही. मी करू शकणार नाही असे कोणतेच कार्य नाही. तुम्हा सर्वांना पीठिकापुरमहून इतक्या थोड्या वेळात पंचपहाड ग्रामापर्यंत आणण्यामागे मी दत्तप्रभूच आहे हे तुम्हास कळावे हाच उद्देश आहे.
हाच उद्देश होता. नरसिंहवर्मा म्हणाले, सर्व जनांचे रक्षण करणारा एकमेव एकमेव क्षत्रिय तूच आहेस. बाकी सारे नाममात्र क्षत्रिय आहेत. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, क्षत्रियत्व हा माझा नेहमीचा स्वभावच आहे. शिवाजी महाराज या नावाने महाराष्ट्रात अवतार घेऊन सनातन धर्माचे रक्षण करावे अशी ईश्वरी इच्छा होती. या इच्छेनुसार शिवाजी राजाचा अवतार धारण करून महाराष्ट्रात हिंदवी राज्याची प्रतिष्ठापना करेन. यावर नरसिंहवर्मा म्हणाले, सार्वभौम श्रीपादांचा जय जयकार असो. श्रीपादांच्या आजी म्हणाल्या, अरे बाळा, तुझा विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतुर झाले आहेत. तुझा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटाने साजरा झालेला आणि तुझ्या कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळा बांधलेल्या सर्व शृंगारांनी नटलेला नवर नवरदेव आम्हास पाहायचा आहे. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजी, अवश्य तुमच्या इच्छेप्रमाणे होईल. मी कल्की अवतारात शंबल गावात जन्म घेईन. त्यावेळी पद्मावती नावाच्या अनघा लक्ष्मीबरोबर विवाह करीन. परंतु यासाठी काही काळ लागेल. तुमची इच्छा मात्र मी अवश्य पूर्ण करीन. व्यंकटसुब्बम्मा श्रीपादांना म्हणाली, हे कान्हा, तू माझ्या हातांनी दूध दही साय लोणी खाऊन खूप दिवस झाले. माझ्या हाताने तुला खाऊ घालण्याची तीव्र इच्छा आहे. माया नाटक सूत्रधारी श्रीपाद प्रभू आणि त्यांचा लीला विनोद. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजी, तू अवश्य खाऊ घाल. मला आपल्या हाताने खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही पीठिकापुरमहून येताना दूध दही लोणी आणणार आहे असे मला कळले होते. परंतु एवढ्या लांबच्या प्रवासात ते चांगले राहावे म्हणून तुमच्या वात्सल्य प्रेमाने बंधित होऊन अशी लीला केली की ते जसे होते तसेच चांगले राहिले. आजी, यासाठी मी किती कष्ट सहन केलेत म्हणून सांगू? इतक्या दुरून अठरा घोडा घोडागाड्यांना पंचदेव पहाडापर्यंत आणणे सामान्य आहे का? माझे सारे अंग ठणकत आहे. माझ्या हातावर किती वळ उमटले आहेत ते बघ. खरोखर श्रीपादांच्या हातावर फोड आले होते. व्यंकटसुब्बम्माने अत्यंत मृदुभावाने श्रीपादांच्या हाताला लोणी लावले आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला. खरोखरी मायानाटक सूत्रधारी श्रीपादांच्या लीला मोठ्या अगम अगम्य होत्या. राजमांबा म्हणाली, हे कृष्णा, तुला आवड तुझा आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे. तू जवळ ये, तुला खाऊ घालते. श्रीपादांच्या तीन आजींनी मिळून त्यांना तो मधुर हलवा खाऊ घातला. परंतु त्या पात्रातील हलवा संपतच नव्हता. श्रीपादांनी ही लीला बऱ्याच वेळपर्यंत चालू ठेवली. ते आजीला म्हणाले, तुम्हा तिघींना माझ्याविषयी अत्यंत प्रेमभाव आहे. तिघींनी मिळून मला एकट्यालाच हलवा खाऊ घातला तेव्हा मला त्रास होणार नाही का?
यानंतर श्रीपादांनी आपल्या भावाला, बहिणीला, मेहुण्यांना तो हलवा आपल्या हातांनी खाऊ घातला. तिथे आलेल्या भाविकांमध्ये व्यंकटय्या नावाचा एक शेतकरी होता. त्याला श्री प्रभूंनी दीक्षा दिली आणि आपल्या हाताने हलवा दिला. राहिलेला हलवा गाडीवानांना व घोड्यास देण्यास सांगितले. ते चांदीचे भांडे व्यंकटय्यास भेट स्वरूपात दिले. अप्पलराशर्मा म्हणाले, बाळा, तू दत्तप्रभू असल्याचे न कळल्यामुळे आमच्या हातून नकळत झालेल्या अपराधांची क्षमा कर. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण माझे पिता आहात. पित्यास पुत्राने क्षमा करायची असते काय? पूर्वी मला तुम्ही मला पूर्वीप्रमाणे आपला मुलगा समजून वात्सल्य अमृताचा सतत वर्षाव करावा. तसेच माझ्या अभ्युदयाची आकांक्षा करा. यावेळी श्री व्यंकावधानी आणि त्यांच्या धर्मपत्नीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मामा, आपले बंधन शाश्वत स्वरूपाचे आहे. मी केवळ तुमचाच जावई आहे असे नाही, तर तुमच्या वंशातील जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी जावईच आहे. मी माझ्या दिव्य लीलांनी तुम्हास सुखवीत जाईन. कल्की अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा वधू पद्मावती देवीचा वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करीन. सुमती महाराणीचे दुःख दूर करीन. तिचा लाडका पुत्र सर्व पुत्रांप्रमाणे नवरदेवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका यतीच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून तो दुःखी झालेला आहे. वैराग्य धारण केलेला पाहून ती दुःखी झालेली आहे. श्रीपाद प्रभू आईकडे पाहून म्हणाले, आई, तू आणि अनुसूया माता मला वेगळ्या वाटतच नाहीत. तुम्हा दोघींच्या मनोकामना मी कल्की अवतारात नक्की पूर्ण करीन. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आई, तुझ्या गर्भातून जन्म घेतल्याने मी केवढा महान झालो. तुझ्या वात्सल्य तुझ्या वात्सल्यमृतानेच माझे भरण पोषण झाले. माझी बहीण वासवीने केवढे महान कार्य केले ते पाहिलेस ना? मला भूक लागली असताना माझे लहान बाळात रूपांतर करून अनुसूया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठविले. व्यंकय्या त्यावेळी म्हणाले, हे महागुरो, आपल्या चरणी एक नम्र प्रार्थना आहे. आपण ज्या असंख्य लीला या दरबारात केल्या तो दरबार आणि याला लागून असलेला परिसर विश्वविख्यात व्हावा. श्रीपाद प्रभू म्हणाले, भविष्यकाळात माझा दरबार पक्क्या इमारतीत परि परिवर्तित होईल. यात गोधनसुद्धा असेल. त्यात माझ्या कितीतरी लीला प्रदर्शित होतील. हा माझ्या डोळ्यांनी पाहिलेला भविष्यकाळातील अनुभव आहे. तिथे जमलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली आणि काही क्षणातच मी, तो संन्यासी, श्रीपाद प्रभू आणि त्यांचा संपूर्ण दरबार सारेच अदृश्य झाले. मा त्याचे काय झाले असेल याची मला हुरहुर लागली. ते सारे राक्षसी मायेने झाले असेल अशी मला शंका आली. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, माझे सानिध्यात कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही. मी त्या सर्वांना सुरक्षित रीतीने पीठिकापुरमला नेऊन पोहोचविले. एक महान अनुभूती होती.
ही एक महान अनुभूती होती. मला ते ज्या भावाने भजतात त्याच भावाने मी त्यांचे रक्षण करतो, हे माझे व्रत आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय सत्तेचाळीस समाप्त. मंडळी, त्रेपन्न अध्याय आहेत सगळे मिळून. तर काही दिवसातच आता हे आपलं पारायण पूर्ण होईल. तर आता पुढचं पारायण कुठलं करावं ह्याचा जर तुम्ही मला सल्ला दिला तर बरं होईल. गजानन महाराजांचं पुढचं पारायण करावं असं एक मला वाटतंय, पण शिवलीलामृत वाचावं असंही एक मन मला म्हणतंय. तर नक्की मी काय वाचू आणि मी काय वाचलेलं तुम्हाला आवडेल हे जर तुम्ही मला कमेंट्स करून सांगितलं तर फार बरं होईल. त्याप्रमाणे म्हणजे मी वाचायला सुरुवात करेन. तर आपला हा चॅनल लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक भाग तुम्हाला ऐकता येतील. तुम्हाला स्वतः बसून वेळ काढून बसाय म्हणजे बसणं शक्य नसेल तर ऐकणे हा फार छान उत्तम पर्याय आहे. त्यासाठी मुद्दाम हा चॅनल मी चालू केलेला आहे. तर तुम्ही त्याचा अवश्य सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.